स्टंटबाजीचा विषय नाही. ज्यांची जर नावं घेतली तर बऱ्याच जणांच्या भुवया उंच होतील. तरी मी तीनच नावं घेतलेत. अजून एक जर नाव त्यातलं मी घेतलं, खूप मोठं नाव आहे ते, आणि ते नाव मी म्हणून मी गुलदस्त्यातच ठेवले अजून. आणि एवढं पण सांगतो, ते उद्या येणार आहेत. त्यांना मी आजही सांगितले, मी बैल विकला विकणार नाही, तरी पण ते उद्या येणार आहेत. का ह्या बैलगाडी क्षेत्रामध्ये मार्गदर्शक म्हणून मला तर असं वाटतंय की अनुभव हा विकतच घ्यावा लागतो.
बरोबर.
कारण बैलगाडी क्षेत्रात असे लोक आहेत, आज आज असं म्हणतात ह्या बैलावर तू पळू नको बरं का, ह्या बैलावर पळायचं नाही. आपण जर या बैलावर पळलं नाही तर काय होणार नाही, आणि उद्या तोच बैलगाडी मालक त्याच्या दुसऱ्याच्या गळ्यात पळत असतो. त्याच्यामुळे ह्या बैलगाडी क्षेत्रात कुणावर विश्वास ठेवायचा नाही.
जे माझ्यावर टीका करतात त्यांचे फोन मी उचललेले आहे. आणि बकासुर संघ पळायचं म्हणल्यावर सरांना पण माहिती किती दिवस वेटिंगला राहावं लागतं.
बरोबर.
लगेच पैरे होत नाही, ज्याचं नशीब असतं त्याला लगेच पायरा भेटतो, एका महिन्यात एका दिवसात बी पायरा भेटतो.
बरोबर. बरोबर.
पण आता बकासुरला पण आराम पाहिजे की त्याला बी चार दिवसाच्या गॅपवरतीच बाहेर काढतोय.
बरोबर.
पण काही काही ठिकाणी शब्द दिलेले असतात ते पाळावे लागतात.
नमस्कार.
नमस्कार.
अ, चर्चा होत असते, पण त्या चर्चामध्ये पण कुठेतरी वाद होतो आणि वाद जेव्हा एका टोकाच्या भूमिकेला जातो तिथे वैचारिक वाद निर्माण होतात आणि त्या वैचारिक वादामध्ये व्यक्ती व्यक्तिगत पण एक अ, अ, वाद निर्माण होतात. त्याच्यावरती काय बोलताय तुम्ही?
नक्कीच खऱ्या अर्थानं हे बैलगाडी क्षेत्र एका वेगळ्या पद्धतीनं चालू आहे. आता पहिल्यासारखं बैलगाडी क्षेत्रामध्ये वादविवाद नाहीत, एक मित्र म्हणून आम्ही राहत असतो. खऱ्या अर्थानं जर राजकारणी लोक एका वेगवेगळ्या टप्प्यावर जर एकत्र येतात आणि राजकारणाच्या बाबतीत जर वेगवेगळे विषय मांडून जर पुढे मांडत असतात, तसं आहे मोहिल शेठचा बकासुर सबंध महाराष्ट्राचा लाडका आहे, तो त्याच्या बैलावर प्रेम करतो. ज्या पद्धतीनं माझा सर्जा आहे आणि सागर शेठ सुद्धा ते त्या वेगवेगळ्या बैलावरचे नियोजन करत असतात. प्रत्येक जण आपापला बैल जिंकावा म्हणून नियोजन करत असतो. मात्र मैदानाच्या बाहेर आम्ही एक चांगले मित्र आहोत आणि एक चांगल्या पद्धतीचं हसत खेळत जीवन जगत असतो, हे आज तुमच्या चॅनेलच्या माध्यमातून सांगू इच्छितो.
अ, मोहिल दादा, अ, काही गोष्टी अशा असतात की समाज माध्यमांसमोर यायला आपण कधी कधी थोडे पाठीपुढे होतो, पण अशा वेळेला ती बाजू रणजित दादा ती भरून काढतात. काय एक दोघांचं त्रिकूट म्हणजे एक- एकमेकांची एक हे आहे, सांगड आहे एकमेकांना घातली की बाबा ह्या मेंढ्याला आम्हाला हेच स्टेटमेंट करायचं असतं, हेच बोलायचं असतं.
मैदानाच्या आतमध्ये आमचे वाद असतात, मैदानाच्या आतमध्ये आम्ही विरोधक असतो आणि मैदानाच्या बाहेर आम्ही एक मित्र असतो, असं आमचं नातं आहे.
ओके. रणजित सर, तुमचं काय म्हणणं आहे?
नक्कीच नक्कीच, कारण हा खेळ एक चांगल्या पद्धतीने जर खेळला तर ही संस्कृती, ही परंपरा टिकेल. मोहिला आजही माझा मित्र आहे, तो उद्याही राहील आणि परवाही तो माझा मित्रच राहील. कारण हे मैत्रीचे नातेसंबंध आहेत, हे आम्हाला कायमस्वरूपी टिकवायचे आहेत.
ओके.
बरेच लोकांना असं वाटतं की सर्जा बकासुर प्रतिस्पर्धी झाले मी मोहिलला सकाळी सुद्धा म्हटलं होतं गाडी झुकणार आहे, पण मी उशिरा आलो, त्याच्यामुळे झाला.
बरोबर.
खेळ आहे, आम्ही खेळाच्या पद्धतीने खेळू. मात्र मोहिल माझा मित्र आहे, मोहिलचे मामा मित्र आहेत, वैभव शेठ मित्र आहेत, रणजित बनसोडे मित्र आहेत, सागर सर मित्र आहेत. कारण इथं काय होतं, मैदानात मग गटाला कधी गाडी बरोबर लागते, कधी सेमीला लागते, कधी फायनलला लागते, त्याच्यामुळे कुठं ना कुठं तरी खेळ खेळावाच लागतो. आणि जर आपण या पद्धतीने खेळ टिकवला तरच हा खेळ चांगल्या उंचीवरती जाईल.
ओके. तुम्ही अ, तुमच्या नियोजनामध्ये रणजित दादा बनसोडे, सागर दादांचा पण खूप मोठा हात असतो. काय विषय असतो? कारण का जो जे तुम्हाला विश्वासाने पैरे देतात आणि त्याचबरोबर जो एक संभाषण असतो त्या संभाषणामध्ये कुठेही अ, संशयाचा लवलेश नसतो, त्याबद्दल काय म्हणता?
नक्कीच नक्कीच, कारण ह्या बैलगाडी क्षेत्रामध्ये ज्यावेळेस पैरे जुळत असतात, आता पैरे जुळवताना प्रत्येकांना प्रत्येकाशी संपर्क साधावा लागत असतो. म्हणजे मला कधी सागरदादाला फोन करावा लागतो, रणजित बनसोडांना करावा लागतो, मोहिलला करावा लागतो, म्हणजे प्रत्येक जण इथं, कारण प्रत्येक मैदानामध्ये पैरे वेगवेगळे असतात. आता पहिल्यासारखं राहिलं नाही, म्हणजे जुन्या कालखंडात जी शर्यत आम्ही ऐकली, फक्त ऐकली बरं का, पण प्रत्यक्षात जी आत्ताच्या कालखंडात जी शर्यत चालू आहे, आत्ताच्या कालखंडात मैदानागणित पायरा वेगळा असतो.
बरोबर बरोबर बरोबर
म्हणजे पुढच्या सुद्धा पंधरा मैदान, आठ मैदानाचं, चार मैदानाचं नियोजन ऑलरेडी झालेलं असतं. म्हणजे ज्यावेळेस पायऱ्याला फोन करतो त्यावेळेस सांगतो दोन मैदानाचं नियोजन झालंय.
बरोबर
म्हणजे काय की प्रत्येक मैदानात आज कुणाला कुणाची तर गरज लागत असते, त्याच्यामुळे इथं प्रत्येकानं मैत्रीचे संबंध टिकवणं खूप काळाची गरज आहे आणि ते टिकले तर पायरा होतो. काय सागर शेठ, बरोबर आहे ना?
बरोबर. अ, अ, मोहिलजी, मोहिल दादा, अ, दोन तीन वर्षापूर्वी बकासूरचा पळ, त्याच्यानंतर जसे जसे मैदान होत गेली, चर्चेला उधाण आलं, चर्चेच्या उधाणाचं वादात रूपांतर झालं, पण कुठेतरी या सोशल मीडियाला, या समाज माध्यमांना सा- सांगावं लागतं की अ, कुठेतरी आता तुम्ही थांबा, कारण का मला पण कुठेतरी व्यक्त व्हायचंय, मी आता स्टेटमेंट नाही देणार. काय बोलताय त्याबद्दल?
बकासुर अं, पहिला पण तेवढा पळायचा, पण जसं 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 वय वाढत गेलं तसं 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 स्पीड वाढत गेलं आणि आता सगळ्यात जास्त स्पीड लावतो.
बरोबर. अ, मोहिल सर, अ, रणजित
नक्कीच. आता कारण मोहिलन मी बसलो होतो आणि मोहिलन मोहिल मला आता लहानपणाचे बकासूरचे व्हिडिओ दाखवत होता आणि आम्ही अगदी कुतूहलाने बघत होतो.
हम्म.
म्हणजे ज्यावेळेस मोहिलकडे सुरुवातीला म्हणजे अगदी तेव्हा दोन तीन चार वर्षापूर्वीची गोष्ट आहे, म्हणजे एकदम छोटा बकासुर होता त्यावेळेस त्याचा पहिला फेरा मला आता दाखवला होता, सर हा डावीनं बकासुर पळतोय, त्यावेळेस वैभव गोड्यावर एका बसला होता, उजवीनं वेगळा बैल बसला होता. आणि आता आमची तीच चर्चा चालू होती की मी या बकासूरला लहानपणापासून कशा पद्धतीने घडवले. म्हणजे ज्यावेळेस एखादा बैल आज सप्तहिंद केसरी होतो आणि एका महाराष्ट्रामध्ये या बैलाला देवाचं स्वरूप येतं, तर त्या बैलाला घडवण्यामध्ये मोहिल शेठ असेल, वैभव शेठ असेल, यांचं खूप मोठं योगदान आहे. म्हणजे अतिशय कठीण परिश्रमातून या लोकांनी बैल घडवला आहे. लोकांना आजचा मोहिल शेठ दिसतो यशाच्या शिखरावरती गेलेला, पण खऱ्या अर्थानं त्याच्या मागचा त्याचा जो काही कठीण परिश्रम आहे तो लोकांना दिसत नाही.
बरोबर आहे.
लोकांना असं वाटतं यार मोहिलला बैल मिळालाय, त्याला हे झालंय, पण त्याच्या त्या बैलाला घडवण्यासाठी मोहिलनं, त्याच्या कुटुंबानं, त्याच्या परिवारानं घेतलेला संघर्ष कुणाला दिसत नाही. कारण आज एक बैल तयार करण्यासाठी काय संघर्ष करावा लागतो हे सागरला विचारा तुम्ही.
सगळ्यांना माहिती आहे. सर, अ, अजून एक गोष्ट होती की दैवी शक्ती त्या बकासुरला लाभली आहे हेच आपण ऐकतोय. पण ह्या सगळ्यामध्ये त्या घराण्याची मेहनत, अ, त्या बैलावर अ, असलेलं प्रेम हे कोणाला म्हणजे सगळ्या महाराष्ट्राला दिसतंय, पण एक गाडा मालक म्हणून तुम्ही ह्या ह्या स्टेटमेंट काय करता, म्हणजे ह्या ह्या घटनेबद्दल तुम्ही काय बोलताय?
काय म्हणजे बारीकपणापासून लय कष्ट घेतले. म्हणजे जेव्हा तो घरच्या गायला झाला, त्याच्यानंतर त्याची जपणूक, मामांनी त्याला गायला दूध पाजलं, त्याच्यानंतर जसं जसं वय वाढत गेलं, एक नऊ महिन्याचा असल्यापासून त्याची ट्रेनिंग चालू केली.
हम्म.
म्हणजे त्याच्या आधी त्याला मामांनी दूध बीध पाजून मोठा केला आणि त्याच्यानंतर मग आमच्या ताब्यात येऊन पुढे त्याला सगळी शिकवण दिली.
ओके ओके अ, रणजित सर तुमच्या अ, म्हणजे अ, सहवासात कसे आले त्या टायमिंगला सर जरा सांगा तुम्ही.
नाही, तुम्ही एक मगाशी प्रश्न विचारला, युट्यूबर्सला तुम्ही ट्रीटमेंट देताना तुम्हाला त्रास होतो, हे होतो.
यस यस हा यस यस
प्रामुख्याने सांगतो युट्यूबर्सना, तुम्हाला एक हात जोडून विनंती आहे.
हम्म.
बैलगाडी मालक आता फ्रीले आहेत, आता दोघं नेऊन बसलेत.
बरोबर.
तुम्हाला कुठल्याही प्रकारची बाईट द्यायला कोण काय आता बोललं का?
नाही.
हसून किंवा बाईट. आता परवा दिवशी मैदान झालं, दोघं एका गटात पळाली ती.
येस.
आम्ही पुष्करला बोलवून घेतला आणि तिथे बाईट दिली.
हम्म.
कसं असतंय, बैलगाडी मालकाचं एक माइंड आहे असतं, जेव्हा गाडी पळते कोण टेन्शनमध्ये असतं, कोण फ्री असतं, किंवा बैल आला मैदानामध्ये त्यांच्या डोक्यात असतं बैल कुठं बांधायचं काय असतं.
त्या टायमिंगला
काय युट्यूबर्स काय करतात माहिती आहे का, उगाच हे करायचं. आणि काही युट्यूबर्स अशी बी आहेत, अगदी जवळचे आहेत, त्यांच्याबरोबर आम्ही मनमोकळं करतो.
हम्म.
परत काय तर थोडं किरकोळ वातावरणात एखाद्या गाडी मालकाला ट्रोल करणं हे बरोबर नाही.
ट्रोल करणं. ओके अ, बरोबर.
तुमच्या हातात शस्त्र आहे, त्या शस्त्राचा योग्य ठिकाणी वापर व्हावा.
उपयोग. ओके.
तुम्ही मित्र आहे, आम्ही तुमच्याबरोबर काहीतरी वस्तू एक ब- हा बंधुभाव म्हणून आम्ही तुमच्या शेअर करतोय.
शेअर करतो. बरोबर.
याचा अर्थ तुम्ही असं नाही की तुम्ही ते सगळे प- पडद्यावर आणलं पाहिजे.
येस, बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर.
त्यामुळं प्रत्येक आपल्या युट्यूबर्सना नाही नाही तुम्ही मित्र आहे म्हणून आम्ही तुमच्याबरोबर आम्ही प्रत्येक गोष्टी कुठे शेअर करू शकत नाही.
काही गोष्टीचं गुपित पण असलं पाहिजे. नाही करू शकत.
पण काय आहेत युट्यूबर्स की बाबा आम्ही एका ताटामध्ये खातो बसतो, असे युट्यूबर्सना माझे हात जोडून विनंती आहे.
हा. येस येस येस
किरकोळ कारणावरून सगळ्या गोष्टी पडद्यावर नसतात.
नाही, बरोबर आहे.
ज्यांच्यामुळे आपण आज इथं आहे त्यांना कधी विसरायचं नसतंय.
हा.
ज्यांनी मदतीचा हात दिला त्यांना हात द्यायला शिका.
अ, बरोबर. येस. रणजित सर, चर्चा होत असते, सगळ्या गोष्टी होत असतात, पण त्या चर्चेला एक अ, वैयक्तिक जीवनाशी ते कनेक्ट होतं, वैचारिक वाद जीवनाशी कनेक्ट होतो, परत तो विषय त्रास होतो का हो?
त्रास काय होत नाही. मगाशी मोहिलला म्हटलं, मी तुला म्हटलं होतं की सकाळी गटात गाडी झोपणार, आणि सोशल मीडियावरती एक कमेंट आला होता की देवाला नाव ठेवली की गट पण पास होत नाही. तर मी म्हटलं बघ कमेंट आला आणि आम्ही दोघं हसत होतो. म्हणजे असं काही नाही, आमचे तरी खऱ्या अर्थानं आम्ही प्रतिस्पर्धी, एक आनंद म्हणून खेळतो.
बरोबर.
मला आवडतं की मला आवडतं बकासुरबर पळायला, मला आवडतं. म्हणजे हार जीत हा नाण्याच्या बाजू आहे. आजपर्यंत तो गटाला जिंकतच आलाय मला, म्हणजे म्हणजे मी कधीच जिंकलो नाही. म्हणजे आजपर्यंत गटाला मला ब- बकासूरचा पराभव करणं हे माझं स्वप्नच आहे. बहुधा ते स्वप्नच राहील असं वाटतंय, पण मी पण प्रयत्न करतोय प्रयत्न करतोय पण आणि एक चांगला मित्र आहे
बघा.
सकाळी पण टाकलेली.
आणि सकाळी पण चिठ्ठी टाकली.
आता रात्री काल आता सरांचा फोन आला, मी सकाळी आठ्यात लवकर बसतोय.
हा. हम्म.
मग खेळाडू मी काय म्हणलं, आपण सगळे एक आहोत, सेमीला गाड्या एकत्र येणं आणि तिथं आपण हाणणं ह्या वेगवेगळ्या गोष्टी आहेत त्या, पण त्यावेळी आपली लढत शंभर टक्के होणार.
हम्म. हम्म. बरोबर.
जाणून बनून आपल्या गोष्टी आपण कसं करतो हे करू नका. मग सर म्हणजे मला मग मी गाडी पहिल्यांदा हाणणार, मी पहिल्यांदा गाडी नोंद करणार.
बरोबर.
ठीक आहे, आम्ही एक पाऊल मागे गेलो, मोहिलला म्हणलं मोहिल तू थांब, सरांना गाडी नोंदवून दे.
बरोबर.
पण सर सकाळी उशीर आले आणि ते काय तर नोंदलेली काय मला माहित नाही, पण तो उशिरी गाडी सर उशीर आले, त्यामुळे आपल्याला आम्ही गाडी पळवून घेतली मोहिल नंदी.
बरोबर. येस. येस सर, मैदानामध्ये तुम्हाला मार्गदर्शनाचा कोणतरी सल्ला देत असेल, कोणाला आदर्श म्हणता मानता?
नाही काय मार्गदर्शक नाही, कसं आहे माहितीये का, ह्या बैलगाडी क्षेत्रामध्ये मार्गदर्शक म्हणून मला तर असं वाटतंय की अनुभव हा विकतच घ्यावा लागतो.
बरोबर.
कारण बैलगाडी क्षेत्रात असे लोक आहेत, आज आज असं म्हणतात ह्या बैलावर तू पळू नको बरं का, ह्या बैलावर पळायचं नाही, आपण जर या बैलावर पळलं नाही तर काय होणार नाही, आणि उद्या तोच बैलगाडी मालक त्याच्या दुसऱ्याच्या गळ्यात पळत असतो. त्याच्यामुळे ह्या बैलगाडी क्षेत्रात कुणावर विश्वास ठेवायचा नाही. तुमचा पायरा तुम्ही करायचा, स्वतः करायचं, सगळं स्वतः नियोजन करा, नाहीतर तुम्हाला त्याच्यापासून दूर बाजूला करतात. म्हणजे मी उद्या म्हणतो तू मोहिलवर पायरा करू नको, आणि परवाच्या मैदानात तुम्हीच मोहिलच्या पायऱ्यात असता, मग आहे असं कसं, हे असं आहे. त्यामुळे ह्या बैलगाडी क्षेत्रात विश्वास ठेवण्याजोगं कोणी नाही.
येस. मोहित दादा, भरपूर वेळा फोन केला पण फोन उचलला नाही असे स्टेटमेंट येतात. खूप मी जबाबदारीने हा प्रश्न विचारतो गाडा मालक म्हणून, आणि एक म्हणजे म्हणतात ना अंतःकरणाने मी विचारतोय, काय सांगाल तुम्ही या स्टेटमेंट बद्दल?
काय ना, मला आमचे बिझनेस आहे म्हशींचा, गायांचा. घरी पंचवीस म्हशी, दहा गाया आणि असे भरपूर जनावर एक पन्नास एक जनावर आहे. ते बघतो मामा आणि मी आमच्या घरातलेच बघतो. आत्ता मध्ये आम्ही एक दोन महिन्यापूर्वी गडी ठेवला होता, म्हणजे धारा काढायला. तो दोन महिने त्यांनी धारा बिरा काढल्या, पण आत्ता एक महिन्याला तो निघून गेला गावाला. त्याच्यामुळे आत्ता आम्हाला धारा काढाव्या लागतात. आणि कामातून वेळ भेटला तर मी फोन उचलतो शंभर टक्के. आणि तर कामात अं, सकाळी उठून चार वाजता उठून धारा काढायच्या, त्याच्यानंतर दूध घालायची, मशीनला पाणी बिणी दुपारचे पाजायचं, खाणं टाकायचं. त्यातून वेळ भेटला तर मी शंभर टक्के फोन उचलतो. आणि कामात असलं की फोन उचलता येत नाही. परत घरी आजोबा असतात, त्या वराडच्या सारखाच फोन बघत बसतोय आणि काम करत नाही.
अच्छा, म्हणजे
त्यामुळे मग घरच्यांचे पण ओरडा खावा लागतात.
बरोबर,
त्यामुळे जास्त फोन उचलता येत नाही. जेवढे उचलता येईल तेवढे उचलतो मी.
म्हणजे हे बरोबर
आणि जे माझ्यावर टीका करतात त्यांचे फोन मी उचललेले आहे. आणि बकासुर संघ पडायचं म्हणल्यावर सरांना पण माहिती किती दिवस वेटिंगला राहावं लागतं.
बरोबर.
लगेच पैरे होत नाही. ज्याचं नशीब असतं त्याला लगेच पायरा भेटतो, एका महिन्यात एका दिवसात बी पायरा भेटतो.
बरोबर. बरोबर.
आणि ते म्हणतात आमचा फोन उचलले नाही. त्यांनी जेव्हा जेव्हा फोन केला तेव्हा तेव्हा फोन उचलला. आणि.
त्यांना एकदा बोललो आमच्या वासराला बैल घाला, तर बोलले आम्हाला बैलच द्या पहिला. म्हणजे त्यांची बैल आपण उजाडात आणायची आणि आपली वासरं कोणी उजाडात आणायची, आपण बैल मागतो ना.
बरोबर
बरोबर आहे, कारण मोहिल ज्यांना ज्यांना बैल देतो त्यांना खऱ्या अर्थानं आज एवढा सप्तहिंद केसरी बैल जर खऱ्या अर्थानं तुम्हाला मिळत असेल तर ते तुमचं नशीबच मानायला लागेल. मी त्याबाबत मोहिलचं खऱ्या अर्थानं आभार मानतो, कारण मध्यंतरी बावधनचा लक्ष होता, त्या लक्षानं यांचा बबन म्हणून एक बैल आहे, त्या बबनला बैल दिला आणि मोहिल शब शेटनं खऱ्या अर्थानं शब्द पाळला. मी म्हणतो खऱ्या अर्थानं मोहिल शब्दाला जागला, कारण दोन दिवस बैल सलग पळत होता, मात्र शब्द दिलेला त्या लक्षाला की आपण पठारवाडीच्या मैदानाला पळायचं, मोहिलनं तो शब्द पाळला आणि त्या लक्षाला बैल दिला. म्हणजे काय की जर तुम्ही मोहिलच्या वासरांना बैल देत असाल तर मोहिल तुमच्या बैलाला बैल देणारच, कारण बैलगाडी क्षेत्रात प्रत्येक जण जर तुम्ही याला बैल पाहिजे त्याला बैल पाहिजे हे सगळ्या बैलांना देणं शक्य होणार नाही.
बरोबर बरोबर.
खऱ्या अर्थानं मोहिलचं पण तेवढ्या बाबतीत आभार मानायला पाहिजे आणि त्याच्या बाकीच्या वासरांना पण उजेडात आणण्यासाठी तुम्ही पण बैल द्या ना.
येस. सागर सर, आता ह्याच्यामध्ये तुमचा पण खूप मोठा सहभाग आहे. नियोजन, कारण का ह्या नियोजनामध्ये दोघ जण पण बिझी असतात, प्रत्येक जण आपापल्या नियोजनामध्ये असतात, त्याच्यामध्ये तुमचं एक नियोजन आलं, काय बोलता त्याबद्दल?
नाही, काय असतं माहिती आहे का विषय, आता बैल आज आहेत उद्या नाहीत, बैल आज आहेत उद्या नाहीत, पण जे आमचं म्हणजे मैदानाबाहेरचं जे मैत्री म्हणजे मैत्रीचं नातं आहे ना, ते असंच कायमस्वरूपी आम्ही टिकवून ठेवणार, त्यात काय वाद नाही.
ओके, काय काय एक संवाद असतो ह्या तुमच्या त्रिकुटांमध्ये, काय एक संवाद असतो की अशा वेळेला बाबा आपल्याला म्हणजे तारखा क्लॅश नाही करायचे, बैल पळला पाहिजे.
म्हणजे कसं असतं माहितीये का, जोपर्यंत आता उद्या मैदान आहे, उद्या मैदान तोपर्यंत आदल्या दिवशीपर्यंत म्हणजे पायऱ्या कोणाला कोणी सांगत नाही, म्हणजे एक सस्पेन्स असतो की नाही का, ड्रायव्हरचा असो किंवा बैलाचा सस्पेन्स असतो.
बरोबर. हम्म.
ज्या वेळेला मैदानावर आम्ही जातो त्यावेळी मग सगळ्यांना कळतं की आईला हा बैल याच्यासोबत कोण नाही याच्यासोबत. मग नंतर ज्या वेळेला गट काढ काढतो आम्ही त्यावेळेला नाही का सगळ्यांना म्हणजे सावरून वगैरे मग सेमीला मग कोइन्सिडेंट म्हणजे योगा घेतो आणि मग त्यात काय हार जीत होत राहते.
हम्म. बरोबर. Yes yes. Ranjit sir, चर्चा होत असते पण त्या चर्चेमध्ये नवीन नवीन ट्विस्ट आणणं, पाच सहा महिन्याचा बैलगाडा आणि एक दोन महिन्यापूर्वी ते थेट आतापर्यंतच्या या बैलगाडा क्षेत्रामध्ये पारंपरिकता जपून आपला मगाशी विषय झालेला कुठेतरी ह्याला ग्लोबलायझेशन येत आहे, एक आधुनिकता येते, काय बोलता त्याबद्दल?
नक्कीच आता आमची सुद्धा चर्चा चालली होती की बैलगाडी क्षेत्रात निमंत्रित स्पर्धा भरवायची, म्हणजे एकशे पंचवीसच गाड्या बोलवायच्या.
हम्म.
आता बरेच जण म्हणतात सर एकशे पंचवीसच गाड्या का, पण अशा गाड्या बोलवायच्या की ज्या चांगल्या पळतात आणि एक चांगल्या पद्धतीची स्पर्धा लोकांना पाहायला मिळेल. तोच विषय चालू होता, तेवढ्यात तुम्ही आला. जर ती स्पर्धा फायनल करायला ठरलं तर नक्कीच आम्ही त्या पद्धतीनं बोलू, कारण खऱ्या अर्थानं ही बैलगाडी स्पर्धा एका वेगळ्या उंचीवर घेऊन गेली पाहिजे. ज्या पद्धतीने आपण क्रिकेटमध्ये वेगवेगळ्या खेळांना बघतो, जसा मातीतला खेळ कबड्डी मानतो, ते आज कबड्डीला केवढ्या मोठ्या पद्धतीनं ग्लोबल झालाय, त्याच पद्धतीनं मग हे बैलगाडी क्षेत्र पण कशा पद्धतीनं ग्लोबल होईल याची खऱ्या अर्थानं जर काही दूर असेल तर ते आमच्यासारख्या युवा लोकांवर असेल, मग सागर असेल, मोहिल असेल, रणजित बनसोडे असेल, कारण आता हे युवा शिलेदारांचा खेळ झालेला आहे. आम्ही म्हणत नाही की जुन्या जाणत्यांनी या खेळात राहू नये, पण कुठं ना कुठंतरी एक युवा पिढी या क्षेत्रात उतरावं लागली आणि त्यांचे विचार आणि आता जुन्या पिढीचे विचार थोडेसे कुठं ना कुठंतरी क्लॅश होत आहेत. कारण मध्यंतर काल मी ज्यावेळेस बाईट टाकली की सव्वा कोटीला बैल विकायचे, त्यावेळेस बऱ्याच जणांच्या भुवया झाल्या. पण मगाशीच मी सांगितलं की मगाशी सुद्धा मला बैलाच्या व्यवहार करण्यासाठी एक जणानं बोलवलं, म्हणजे असं काही नाही की बैल होतात, पण मी त्यांना सांगितलं बैल काय विकायचा नाही. म्हणजे अशा गोष्टी होतात. आणि नक्कीच ही बैलगाडी क्षेत्र उंचीवर जाण्यासाठी ज्या पद्धतीने लोक काम करतायत आणि करत करत होते, ज्यांनी ही शर्यत खऱ्या अर्थानं शर्यत सुरू करण्यासाठी प्रयत्न केले, आमचे शेवाळे बाबा असतील, अण्णा पैलवान असतील, दत्ता गायकवाड असतील, मांगडे तात्या असतील किंवा जे जे कोण वरिष्ठ असतील, अत्यंत उल्लेखनीय काम या लोकांनी केलेलं आहे. त्यांचे आभार मानावे इतके कमीच आहेत, कारण ही संस्कृती, ही परंपरा बंद होती आणि ही संस्कृती जर चालवायची असेल तर कुठं ना कुठं तरी आम्हाला सुद्धा काही आमच्या गोष्टी जर चुकत असतील तरी त्या गोष्टींवरती आळा घातला पाहिजे. कारण मग आता आम्ही एकवीसला पण आताच मोहिलचा माझा विषय चालला, एकवीसला सर पाळणार आहे का, म्हणजे एकवीसला शर्यत आहे का, म्हणजे आमचं एवढं ठरवून आहे की एकवीसला जर शर्यत होणार असेल तरी आम्ही सांगतोय बाबा एकवीसला शर्यत करायची आहे का नाही, म्हणजे विरोधात, म्हणजे तो भाग नाही करायची का नाही तो पुढचा भाग आला. ज्यावेळेस मैदान पडेल त्यावेळेस आम्ही त्या पद्धतीची बाईट देऊच आणि शर्यत जुळली तरी पण आम्ही बाईट देऊच. पण एक मित्र म्हणून आम्ही चांगल्या पद्धतीने आहोत आणि अजूनपर्यंत आम्हाला ही शर्यत खूप उंचीवर घेऊन जायची आहे आणि त्याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.
येस, माझा एक जरा वेगळा प्रश्न आहे. जी नुकती आता तुमची जी खरेदीचा जो विषय होता, पब्लिकमध्ये एक संभ्रम आहे, एक स्टंटबाजीचा विषय चाललाय का ह्या मार्फत वातावरण वेगळं करायचं, किंवा त्या टायमिंगला त्या टायमिंगला पण बैलांची विक्री होत होती, जसा जसा काळ होत.
नाही आता कसं आहे माहिती आहे का विषय, कसा आहे माहिती आहे का, स्टंटबाजीचा विषय नाही. ज्यांची जर नावं घेतली तर बऱ्याच जणांच्या भुवया उंच होतील, तरी मी तीनच नावं घेतलेत, अजून एक जर नाव त्यातलं मी घेतलं, खूप मोठं नाव आहे ते, आणि ते नाव मी म्हणून मी गुलदस्त्यातच ठेवले अजून. आणि एवढं पण सांगतो ते उद्या येणार आहेत, त्यांना मी आजही सांगितले मी बैल विकला विकणार नाही, तरी पण ते उद्या येणार आहे. बऱ्याच जणांना नाही माहित नाही, उदाहरण रणजित बनसोड्यांना पण ते मी मगाशी सांगितलं की असं नाव आहे, ते नाव ज्यावेळेस येईल त्यावेळेस बऱ्याच जणांच्या भुवया येतील. कारण म्हणून मी कुणाचं नाव घेत नाही, कारण जर ते आले आणि बोलले की आमचं नाव का घेतलं तुम्ही, तर ते माझ्या इथिक्स मध्ये पडत नाही. खरंच मला बैलाला मागणी झालेली आहे, मी ज्यांना केलेली आहे. आता सुद्धा एक दहा पंधरा मिनिटापूर्वी मी ज्यावेळेस पवनच्या गाडीत बसलो होतो त्यावेळेस मला एक महाराष्ट्रात एका मोठ्या बैलगाडी मालकाचा फोन आला, सर एवढ्याला बैल द्यायचा आहे का, तो विचार सुद्धा चालू होता, पण मी म्हणलं नाही ठरवलं द्यायचं अजून काय, पैशाचा सुद्धा एवढा विषय म्हणजे एवढा विषय झाला
रणजित सर रणजित सर का आलं मनात, का आलं एवढा पळतोय बैल आपला, का मनात आलं?
का. हा बैल पळतोय म्हणून तर मग सकाळी सांगितलं ना मी की मनी है तो सब कुछ है. हा पण ठरवलं की बैल विकायचा नाही, घरच्यांचा पण कुठेतरी विचार करावा लागतो. सव्वा कोटी डोळ्यासमोर दिसल्यानंतर कुणाला पण वाटणारच ना, जीभ लाल होणारच ना, म्हणून पण परत ठरवलं नको बाबा या लालसाला बळी पडू नको, कारण काय उपयोग नाही.
बरोबर.
मोहिलनं पण मला समजून सांगितलं की नाही सर, काही बैल विकून नका, ही नाद संस्कृती टिकवायची असेल, आपल्याला पुढे घेऊन जायची असेल तर बैल विकून काही फायदा नाही, बैल ठेवा. त्याच्यामुळे बैल न विकण्याचा निर्णय घेतलाय.
येस मोहिल, कारण का ब- बकासूरच्या प्रत्येक डिसिजनमध्ये, त्याच्या जबाबदारीमध्ये तुझा खूप मोठा सहभाग आहे, पण तुझ्याबरोबर वैभव पण आहे, मामा पण आहेत, या लोकांना, कारण का एक टायमिंग होता तू स्वतः यायचा, स्वतः सगळं नियोजन करायचं, पण जसं जसं वाढत गेलं खूप जबाबदारी आली, लोक लोकांनी ट्रोल पण केलं आणि एक त्याच्यामधून आपण संयम कसा बाळगायचा, कारण का बैलाचं मोठं नाव झालं म्हणजे त्या व्यक्तीला एक वेगळं स्वरूप आलं, असं होत असतं, हे प्रत्येकाच्या मनामध्ये असतं. पण एक एक प्रामाणिक बैलगाडा म्हणून काय बोलतोस तू ह्या सगळ्याबद्दल?
नाही, खूप लोकांनी खाली खेचायचा प्रयत्न केला पण ते त्यांना काही जमलं नाही. आणि आत्ता नियोजन करतात रणजित सर बनसोडे आणि मामा यांच्या दोघांच्या नियोजनात बैल आता चांगला पळतोय.
हम्म. ओके, पण आत्ताच्या घडीला अं, बकासुर सारखा बैल प्रत्येकाच्या अं, दुसऱ्या बैलाबरोबर असणं, तुला असं मना वाटतं वाटतं की की बाबा माझ्या पण बैल ह्या व्यक्तीबरोबर पळावा, ह्या बैलाबरोबर पळावा?
आता बरीच बा- मा- महाराष्ट्रातल्या प्रत्येक गाडा मालकाची इच्छा आहे की बकासूरच्या गावात पळायचं. एकदा हार झाली तरी चालेल पण त्याच्या गावात पळायचं की तो बैल डायरेक्ट उजाडात येतो.
बरोबर.
पण आता बकासूरला पण आराम पाहिजे की त्याला बी चार दिवसाच्या गॅपवरतीच बाहेर काढतोय.
बरोबर.
पण काही काही ठिकाणी शब्द दिलेले असतात ते पाळावे लागतात.
बरोबर.
म्हणून म्हटलं का परवा दिवशी चर्चा झाली पटरवाडीच्या मैदानामध्ये तीस सलग तिसऱ्या दिवशी बैल काढला आणि बैलाला सेमीला पराभव केला.
पटरा.
त्या लक्षानं यांच्या घरच्या वासरांना बैल दिले होते आणि त्या शब्दाला कुठं ना कुठं तर मोहीलशेठ बांधले होते, म्हणून बकासुर लक्षासोबत पळाला. जर त्याला शब्द दिला होता, कारण जो अडचणीच्या कालखंडात यांच्या वासरासोबत आला त्याला त्यांच्या चांगल्या कालखंडात मोहीलशेठ जर नाही आलं तर काहीच उपयोग नाही. खऱ्या अर्थानं एक चांगल्या पद्धतीचं उदाहरण आहे बैलगाडी क्षेत्राला मोहिल शेठनं दाखवून दिलं की दिलेला शब्द काही करायचा तर पाडायचा नाही, मात्र त्यावर मोहिल शेठवर टीका झाली असं काही नाहीये.
मोई अं, तुम्ही मगाशी एक शब्द वापरला की सव्वा कोटी आले तर अं, भरपूर म्हणजे थोडं काहीतरी विषय म्हणजे वेगळाच विषय होईल, पण जेव्हा तुम्ही आता एकत्र सगळे बसलायत तेव्हा पैशांचे विषय होतो, व्यवहार होत असतो, अशा वेळेला थोडं पैशामध्ये पाठीपुढे होणं, मित्रत्व आणि तुमचा व्यवहार काय म्हणतो?
नाही नाही आम्ही खऱ्या अर्थानं ज्यावेळेस असतो मैदानात, शर्यत क्षेत्र वेगळं आहे आणि आमची मैत्री वेगळी आहे. आम्ही जेवायला बाहेर जातो, फिरायला बाहेर जातो, काही गोष्टी पर्सनल असतात त्या आम्ही एकमेकांशी शेअर करतो. सगळ्याच गोष्टी युट्यूब चॅनलच्या माध्यमातून दाखवणं शक्य नाही. एक मैदानात प्रतिस्पर्धी या नात्याने आम्ही असतो आणि मैदानाच्या बाहेर एक चांगले मित्र म्हणून असतो आणि राहील या, कारण ह्या पद्धतीनं राहिलं तरच ही नाद आणि ही संस्कृती आणि ही परंपरा टिकेल, अन्यथा या क्षेत्राला वेगळं वळण लागल्याशिवाय राहणार नाही.
ओके, तर अं, धन्यवाद, तुम्ही चौघांनी मला मनापासून अं, मुलाखत दिली, तुमच्या सगळ्यांच्या मनापासून आभार.
धन्यवाद.
धन्यवाद.